Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
Solapur जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटना आयटक संलग्न तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर. मोहोळ तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांचा शासनाकडून थकीत दहा महिन्याची फरकाची रक्कम पंचायत समितीकडे जमा झाली असून ती अजून कर्मचारी यांच्या खात्यावर जमा केली नाही. इतर तालुक्यात थकीत रक्कम जमा केली आहे. ग्रामपंचायतीकडून कर्मचारी यांना राबवून घेतलं जातं, परंतु त्यांची पगार भत्ता फंड दिला जात नाही. तसेच पाणी पुरवठा कर्मचारी यांना त्यांना आवश्यक साहित्य पुरवठा केला जात नाही इत्यादी विविध मागण्यांसंदर्भात व अडचणी सोडवण्यासाठी कॉम्रेड तानाजी ठोंबरे सर यांच्या नेतृत्वाखाली मोहोळ पंचायत समितीसमोर मोहोळ तालुका अध्यक्ष कॉम्रेड दत्तात्रय भोसले, सचिव comrade Shivaji Bhalerao, comrade Tukaram Kshirsagar, comrade Manohar Bhau Kamble व तालुक्यातील इतर कर्मचारी यांनी दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस पासून बेमुदत धरणे आंदोलन पंचायत समिती कार्यालयासमोर सुरू आहे. प्रतिनिधी सूरज पारवे.
खजूरकर, कोरोली ग्रामपंचायतचा लिपिक आहे. ग्रामपंचायत स राज्य संघटना आयटेक संलग्न सन्माननीय ठोंबरे सर राज्याध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलनात बसलेलो आहे. आमची प्रमुख मागणी आहे, गेले दहा पंधरा वर्षापासून यावलकर समितीचा अहवाल शासनाला पाठवण्यात आला आहे, त्याची अजून देखील मंजुरी झाली नाही. आणि मा आम्ही आम्हा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वसुलीची अट ही वेतनासाठी लावलेली आहे, ही अट शिथिल झाली पाहिजे. तसेच ग्रामपंचायतचे स्थानिक लेवलचे प्रश्न म्हणजे फरकाची रक्कम हे महि दर महिन्याला मिळत नाही, तसेच फंडा फंडाची रक्कम देखील प त्यांच्या खात्यावर जमा होत नाही. आणि शासनाने दहा महिन्याचा फरकाची रक्कम पंच पंचायत समितीला महिना झाला पाठवला तरी त्यांनी देखील अजून देखील त्यांनी कर्मचाऱ्याच्या खात्यावर दहा महिन्याची रक्कम पाठवली गेली नाही. आणि जाणून बुजून ही असे दिरंगाई ग्रामपंचायत कर्मचारी बाबतीत होत आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला विमा संरक्षण नाही. आमचे आमचे ग कुटुंबातील नागरिक द दवाखाना ह्यासाठी विमा शासकीय अधिकाऱ्याला हा निमशासकीय कर्मचाऱ्याला विमा संरक्षण असतो, लेकिन अजून देखील आम्हाला विमा संरक्षणाचा फंड फंडाचा लाभ मिळाला नाही. अशा प्रमुख मागण्या आहेत. तरी बी डी ओ साहेब असू दे, कार्यकारी अधिकारी असू दे किंवा राज्य लेवलचे सर्व अधिकारी लेवल असू दे, हा ग्रामपंचायत कर्मचारीच्या बाबतीत अतिशय दुर्लक्षपणे बा बावी लक्ष दुर्लक्ष करत आहेत. आम्हाला ही कळकळीची एकच विनंती आहे की आम आम्ही दोन दिवस झाले उपोष धरणे आंदोलन बसले आहेत, तरी देखील आम्ही दखल घेतली नाही. तर आपल्याला विनंती आहे की विनंती वजा नोंद विनंती वजा आदेश आहे की आपण लवकरात लवकर आमची दखल घेऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि विशेषतः दहा महिन्याचा फरक हा लवकरात लवकर ग्राम ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या खात्यावर जमा व्हावी ही आप आपणास विनंती आहे.
आंदोलनाचा कितवा दिवस आहे तुमचा?
हा दुसरा दिवस आहे.
ए, जमदाडे साहेब ते आलते का? कोण आलते तुमच्याकडं?
अजून कोण आले नाहीत,
कोणतेच अधिकारी आले नाहीत का अजून?
आले नाहीत, आले
तुम्ही निवेदन वगैरे दिलेत का व्यवस्थित?
दिले, निवेदन अगोदर दिलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.